नमस्कार काकी.
नमस्कार.
काकी, आपलं नाव?
अनिता संजय जाधव.
काकी, आपण हे काय बनवताय?
अंडा राईस.
अंडा राईस. आपल्याला किती म्हणजे किती वर्षापासून आपण करताय अंडा राईस?
आणि आता जवळजवळ 15 वर्ष आधी इथं.
15 वर्ष. म्हणजे हे म्हणजे इथं अंडा राईसची सुरुवात आपणच केली काय?
हो.
ताई, आपण पण आईना हेल्प करताय का?
हो, माझी मम्मी आहे, मी मम्मीला हेल्प करते लहानपणापासून.
काय बोलताय! आणि किती वाजता येतात?
मला तर 18 वर्ष झाली, म्हणजे जशी लहान आहे तशी इथंच आहे मी.
अच्छा, तेव्हापासून आपण मम्मीला हेल्प करताय. आपण फक्त हेच करताय की जॉब पण करता?
नाही, माझं शिक्षण झालं इंजिनिअरिंग प्लस MBA. पण मी जॉबला नाही जात, आमचा बिझनेस असल्यामुळे वेळ नाही मिळत.
अच्छा, म्हणजे दिवसभर प्रिपरेशन पण करायला लागत असेल ना? आपले हे मसाले वगैरे सगळे घरगुती आहेत?
एकच मसाला घरगुती, बाकी विकत.
ओके. तर बघा, एक एक करून आता काकी अंडे फोडत आहे. किती अंड्यांची बनते ही?
30 अंड्यांची कढई.
काय बोलताय, 30 अंड्याची?
30 हाफ अंडा राईस होता त्यात.
आणि आपलं टायमिंग काय असतं?
संध्याकाळी 7:30 ते रात्री 11:30.
रात्री 11:30 वाजेपर्यंत. तर बघा मित्रांनो, कसे काकी आपल्या ताडक्यामध्ये एक एक करून अंड फोडत चाललेत. बघा काय बघायला किती भारी वाटतंय. पहिल्यापासून आपण एवढ्या बल्क मध्येच बनवतो की पहिल्यापासूनच?
पहिल्यापासून. स्टार्ट केलं.
हा, टोटल 30 अंड्यांची आपली एग राईस तयार होणार इथं आता. प्रॉपर इकडे सगळं हायजीन मेंटेन केलंय काकीने. बघा, हेअरनेट वगैरे पण घातलेलं आहे. इतर आपल्याला कुठल्या स्टॉलवरती असं हेअरनेट घालून असं क्वचितच दिसेल, पण काकींकडे आपल्याला बघा हेअरनेट घालूनच सगळं काम करतात.
काकी, आपल्या अंडा राईसची प्राइस किती आहे एक प्लेट?
हाफ 50 आहे आणि फुल अंडा राईस 100 आहे.
फुल 100 आहे आणि हाफ 50 आहे. जेव्हा आपण हे सुरुवात केली होती तेव्हा प्राइस काय होती एक प्लेटची?
एक हाफ राईस 35 होता आणि फुल 70 रुपये.
फुल 70 होतं. तेव्हा म्हणजे बघा, जास्ती किंमत वाढली नाहीये अजूनपर्यंत आणि लोकांसाठी एकदम कमी दरातच म्हणजे ठेवलंय प्राइस, जास्ती पण प्राइस नाही ठेवलाय. आरामात आपण पोट भरून खाऊ शकता. 100 रुपये आरामात पोट भरतोय ना?
आरामात आरामात. दोन राईस लागले तर खाली आणि हाफ राईस.
काकी, आपलं वय किती आहे?
48.
48. बघा, 48 वय आहे तरी पण काकी बघा एवढ्या मोठ्या कढाईला कसं म्हणजे हे करताय, हँडल करताय कसं एक. काकींचा आपण स्टॉल बघू शकता. छोटासा स्टॉल आहे पण या छोट्याशा स्टॉलला किती अरेंज करून ठेवलेलं आहे यांनी.
75. ते कडे खाली करून दोन कच्ची देतात. मग मी फक्त दोन राईस वर Half fry.
तर काकी आता काय बनवत आहे? Half fry. आता आपण बघणार हाफ फ्राय काकी बनवत आहे.
हे हाफ फ्राय झालं बघ. पाण्याची छोटी बॉटल.
हाफ फ्राय मध्ये काय करायचं? मीठ,
मीठ, मिरची पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला,
मीठ, मिरची पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला.
मिरची पावडर.
फुल आपल्याला हाफ फ्राय पण एकदम मस्त झणझणीत भेटेल,
पार्सल आहे.
कोथिंबीर वगैरे टाकून.
चला घे प्लेट. दादा दे इकडे प्लेट. अजून एक.
याचा काय टाकायचं?
याचं काय नाही.
त्याचा राईस.